जय शिवराय मित्रांनो, अकोला जिल्ह्याची खरीप हंगामाची अंतिम पैसेवारी जारी करण्यात आलेली आहे. खरीप हंगामाबाबत सन 2023-24साठी तहसील कार्यालयाने सादर केलेल्या प्रस्तावाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून मान्यता देण्यात आली. जिल्ह्यातील एकूण 1012 गावांपैकी 990 गावांची पैसेवारी करण्यात आली असून ती 48 पैसे इतके करण्यात आली. अकोला तालुक्यातील 181 गावाची, अकोट तालुक्यातील 185 गावाची, तेल्हारा तालुक्यातील 106 गावांची, बाळापूर तालुक्यातील 103 गावांची, पातूर तालुक्यातील 94 गावाची पैसेवारी करण्यात आली. ती 48 पैसे इतकी आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील 164 गावांची पैसेवारी करण्यात आली तर 46 पैसे आहे. बार्टी टाकळी तालुक्यातील 156 157 गावाची पैसेवारी 47 पैसे इतकी आहे, अशी माहिती महसूल प्रशासनातर्फे देण्यात आलेली आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे आता दुष्काळाच्या वाटा मोकळ्या झालेल्या आहेत अकोला जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी.